नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे अखिल भारतीय देवांग देवांगण कुस्ती कोष्टा फेडरेशन. संस्थापक अध्यक्ष अरुणजी वरोडे यांच्यातर्फे राष्ट्रीय हातमाग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे शिवमंदिरासंदर्भातली. येवला शहरातील बुंदेलपुरा भागात असलेल्या शिवमंदिरात मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आज श्रावण महिन्यातील पहिला प्रदोष असल्याने बुंदेलपुरा गल्लीतील लढेकरांच्या वाड्यात असलेल्या शिवमंदिरात शिवभक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. आज येथील शिवमंदिरात श्री गणपती व अन्नपूर्णा माता यांची लोकवर्गणीतून मूर्ती बसवण्यात आली व त्याचा विधिपूर्वक प्राणप्रतिष्ठा करून अभिषेक करण्यात आला. दरम्यान महाप्रसादाचा शिवभक्तांनी लाभ घेतला. यावेळी तालुक्यातील, शहरातील विविध भागातील शिवभक्त मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभागी झाले होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.